नमस्कार, Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत. जनजागृती सेवा संस्थेचा चतुर्थ वर्धापन दिन नुकतेच Badlapur येथील एबीज सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. समाजातील अनेक प्रश्नांवर लढणारे, त्यासाठी सर्वस्व अर्पून समाजासाठी कार्यरत असणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना समाजरत्न पुरस्कार 2025 देऊन गौरविण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी या कार्यक्रमाचे उद्देश सांगताना समाजाच्या तळागाळात जाऊन काम करणारी ही माणसे म्हणजेच खरेखुरे हिरे असल्याचे सांगितले.
वर्षातली आमची जी वाटचाल जी आहे ती अजूनही पुढे त्याची धावपळ आणि चांगली वाटचाल होईल हे आम्हाला सगळंच आहे. सर्वांचं सहकार्य असल्यामुळे हे सर्व शक्य होत आहे. मी एवढंच सांगेन, प्रस्तावनेमध्ये बोलले आहेत पुणे आणि नाशिकमध्ये आपण घेऊ. पुणे आणि नाशिकमधली सुद्धा कार्यकर्ते आपले जनजागृतीचे आग्रह करतायत की इथे जनजागृतीने कार्यक्रम घ्यावा. भविष्यात तोही कार्यक्रम, तिथेही कार्यक्रम घेतले जातील. माझा असा दावा नाही की महाराष्ट्रातील 36 गावामध्ये आमची संस्था पोहोचेल, पण कमीत कमी 15 जिल्ह्यामध्ये आपली संस्था जाणार आहे आणि काही ठिकाणी सर्व कार्यकर्ते आग्रह करतायत की तिथे जनजागृतीचा कार्यक्रम हवा. नक्की आतापर्यंत रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई शहर, उपनगर या सर्व ठिकाणी संस्थेने कार्यक्रम घेतलेले आहेत आणि त्याला सर्वांचं सहकार्य लाभलं आहे. त्यामुळे एक आनंद मिळतोय. कुठेतरी आपण काहीतरी थोडंफार मणभर नाही पण कणभर आपण काम करतोय, त्याचा एक सर्वस्वी आनंद होतो.
त्यांनी मला बोलवलं तर मी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत असतो आणि त्यांचा या कार्याचं कौतुक करत असतो. आणि त्यांच्यामुळेच मला सुद्धा असं वाटतं की त्यांच्या संस्थेमध्ये मी एक खारीचा वाटा उचलत आहे. जास्त काही बोलत नाही मी, वक्तृत्वाचा आणि त्याचा माझा काही संबंध नाहीये. कोण जर म्हणत असेल यांना दोन शब्द बोलायला दिलंय पण काही जमलं नाही, तर ते सत्य आहे, कारण मी अजून बालवाडीतच.
संस्थेच्या सचिव संचिता भंडारी यांना मी विनंती करतो की आपण सरांचं स्वागत करावं.
धन्यवाद. आपण टाळ्या वाजवून, खरं तर टाळ्यांचा आवाज एवढा जोरदार असायला पाहिजे की पुरस्कार स्वीकारताना वाटायला पाहिजे की वा, आपण एका छान लोकांच्या समोर हा स्वीकार दिलेला आहे.
त्यांचे सभागृहात स्वागत आहे. सिटीझन वेल्फेअर असोसिएशनच्या प्रतिभावंत सदस्यांना सन्मानित करून आज आपण जनजागृती सेवा संस्थेचा चतुर्थ वर्धापन दिन साजरा करत आहोत. गेल्या 4 वर्षात संस्थेने अनेक सामाजिक उपक्रम राबविले आणि संस्थेचा कार्य अहवाल आपल्या हाती दिलेलाच आहे. मी फक्त जानेवारी 2025 ते एप्रिल 2025 पर्यंतचा 4 महिन्यात राबवलेल्या उपक्रमांचा आढावा आपल्यासमोर ठेवणार आहे. आपण जानेवारीपासून काही कार्यक्रम राबवले ते एप्रिलपर्यंत. तर पहिलं 6 जानेवारीला आपण पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील विविध वर्तमानपत्रांच्या 60 संपादकांना संस्थेच्या वतीने सन्मानपत्र व संस्थेचा कार्य अहवाल स्पीड पोस्टने पाठवून सन्मान करून पत्रकार दिन साजरा केला. संस्थेच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून ठाणे जिल्हा वृत्तपत्र लेखक संघातील पत्रकार, वृत्तपत्र लेखक यांचा प्रमुख पाहुणे रामजीत गुप्ता, अँटी पायरी सेल मुंबईचे तपाशी अधिकारी आहेत ते, दिलीप.